श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू धर्मात अमावस्या तिथीला विशेष महत्त्व असतं. ही तिथी प्रामुख्याने पितरांना समर्पित असते. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात अमावस्या तिथी येते. महिना तसेच वारानुसार अमावस्या तिथीला महत्त्व आहे. त्यानुसार सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या म्हणून ओळखले जाते. सोमवती अमावस्येला खूप महत्त्व आहे. सोमवती अमावस्येला ब्रह्ममुहूर्ता उठून पवित्र नदीत स्नान करून क्षमतेनुसार दान केल्याने पुण्याची प्राप्ती होते. सोमवती अमावस्येला व्रत देखील केले जाते. या दिवशी देवी पार्वती आणि महादेवाची पूजा केल्याने विशेष लाभ होतो. वैवाहिक जीवनात सुख समृद्धी नांदते. चला जाणून घेऊया की आता या सोमवती अमावस्येचे महत्त्व, या सोमवती अमावस्येला तुम्हाला काय काय करायचे आहे आणि पिंपळाच्या झाडाला तुम्हाला कोणती एक वस्तू अर्पण करायची आहे, जेणेकरून आपल्या घरातला जो काही पितृदोष आहे तर त्यातून आपली सुटका होईल. बघा, सोमवती अमावस्येच्या दिवशी महादेवाची पूजा करणं विशेष असतं, कारण का ही अमावस्या सोमवारी येते, त्यामुळे या दिवशी पीठ, तूप, तांदूळ आणि साखरेचे दान केल्याने वैवाहिक जीवनात आनंद निर्माण होतो. सोमवती अमावस्येला व्रत केल्याने अखंड सौभाग्य, सुख, यश, समृद्धी आणि पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. या दिवशी स्नान करून दान करावे. यासह शिवलिंगावर कच्चे दूध आणि ज गंगाजलाने अभिषेक करावा. असे केल्याने पितृदोष आणि कालसर्प दोषातून सुद्धा मुक्ती मिळते आणि पितरांच्या आत्म्यांना मोक्ष प्राप्त होत असतो. फाल्गुन अमावस्या आठ एप्रिल दोन हजार चो चोवीस रोजी आहे. सोमवारी ही अमावस्या येत असल्याने या अमावस्येला सोमवती अमावस्या म्हणतात. अमावस्येची सुरुवात आठ एप्रिल रोजी पहाटे तीन वाजून एकवीस मिनिटांनी होईल, तर त्याच दिवशी रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी अमावस्याची समाप्ती होणार आहे. उद्या तिथीनुसार अमावस्या आठ एप्रिलला असणार आहे. या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व असतं. सोमवती अमावस्येला महादेव आणि माता पार्वतीची पूजा करण्याची परंपरा आहे. ब्रह्ममुहूर्त उठून स्नान करून दान करायचे, नंतर व्रत व पूजा करण्याचा आपल्याला संकल्प करायचा असतो. महादेवाच्या पूजेला सुरुवात करत असताना देवाला अक्षदा, बेलपत्र, भांग, मध, नैवेद्य अर्पण करतात, धूप दिवा लावतात. अक्षदांसोबतच पार्वतीला सिंदूर, फुले, फळे आणि शृंगाराचे साहित्यसुद्धा अर्पण केले जाते. पूजेच्या वेळी शिवचालिसा आणि पार्वती चालिसाचं पठण करावं आणि शेवटी आरती करून नमस्कार करावा आणि आपल्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छा पूर्तीसाठी तिथे आपल्याला प्रार्थना करायची असते. तर अशा पद्धतीने सोमवती अमावस्येची थोडक्यात माहिती मी तुम्हाला दिलेली आहे.
पण बघा, ज्यावेळेस आपल्या घरामध्ये काही दोष असतात, काही संकट असतात, काही विघ्न असतात, त्यामुळे काय होतं की कुठेतरी आपल्या घराची प्रगती ही थांबून जात असते. आता या सोमवती अमावस्येला ग्रहणसुद्धा आहे आणि या ग्रहणाचा जो परिणाम आहे तर तो आपल्यावरती पडणार आहे का? तर अजिबात नाही. कारण का हे जे ग्रहण आहे तर ते भारतामध्ये दिसणार नाही, त्यामुळे काळजी करण्याची एवढी गरज नाही आहे. वेदाधिक नियम जे आहेत तर ते पाळण्याची सुद्धा आपल्याला गरज नाही आहे. अमावस्याची तिथी असते ना, तर ती संपूर्णपणे पितरांच्या आधिपत्याखाली येत असते. पितरांच्या आधिपत्याखाली म्हणजे काय, तर होईल तेवढे उपाय हे आपल्याला आपल्या पितरांसाठी करायचे असतात. अमावस्या तिथीला पितृलोकातून आपले जे पूर्वज आहेत तर ते पृथ्वी तलावरती येत असतात आणि सूक्ष्म स्वरूपामध्ये बघत असतात की आपल्यासाठी कोण काय उपाय करत आहे, कोण काय सेवा करत आहे, हे संपूर्णपणे आपले पूर्वज म्हणजेच आपले पितर जे असतात तर ते बघत असतात. आणि त्यावेळेस आपण जे काही तर्पण करतो, जे काही दान करतो, तर त्याचं जे पुण्य आहे तर ते त्यांना मिळतं आणि त्यांचा पुढचा जो प्रवास आहे तर तो सुखकर होऊन जात असतो. तर आता अमावस्या तिथीच्या दिवशीच म्हणजेच अमावस्येच्या दिवशी तुम्हाला पिंपळाच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे. तर कशा पद्धतीने बघा, तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पिंपळाचं झाड असेल तर तिथे तुम्हाला सकाळी जायचं आहे. एक तांब्याभर पाणी आणि थोडंसं गाईचं कच्चं दूध तुम्हाला घ्यायचं आहे आणि एक छान तुपाचा दिवा तुम्हाला तयार करून घ्यायचा आहे. हे सर्व साहित्य घेतलं की त्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायला अजिबात विसरायचं नाही आहे. तर प्रथम तिथे गेल्यानंतर जो दिवा आपण घेतलेला आहे तर तो प्रज्वलित करायचा. त्यानंतर जे पाणी आहे तर ते तिथे तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि जे कच्चं दूध आहे तर ते तुम्हाला तिथे अर्पण करायचं आहे. आणि अर्पण करत असताना ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. हे सर्व झालं की पिंपळाच्या झाडाला तुम्हाला स्पर्श करायचा नाही आहे, कारण का पिंपळाच्या झाडावरती या दिवशी म्हणजेच अमावस्येच्या दिवशी पूर्वज हे आपले येऊन बसलेले असतात आणि अनेक जे प्रेत असतात, जे काही अनेक लोकांचे पूर्वज असतात तर ते सुद्धा पिंपळाच्या झाडावरती असतात. तर त्यामुळे पिंपळाच्या झाडाला स्पर्श करायचा नाही. स्पर्श न करताच हे सर्व जो उपाय आहे तो तुम्हाला करायचा आहे. आता हे सर्व झालं की त्यानंतर तुम्हाला पिंपळाच्या झाडाच्या प्रदक्षिणा मारायच्या आहेत. किती, तर सात प्रदक्षिणा मारायच्या आहेत. आता प्रदक्षिणा मारायला जर जागा नसेल तर तुम्ही स्वतःभोवतीच सात प्रदक्षिणा मारू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला पिंपळाच्या झाडाचा हा जो उपाय तो करायचा आहे. हे सर्व झालं की त्यानंतर भगवान विष्णूंच्या आणि माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमच्या पितरांचं तुम्हाला तिथे स्मरण करायचं आहे आणि तिथे बसूनच ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा तुम्ही अकरा वेळेस जप करायचा आहे आणि त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुम्हाला अकरा वेळेस जप करायचा आहे. या दोन मंत्रांचा तुम्हाला जप करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. ज्यावेळेस पितृदोष जीवनातून दूर होतो ना, तर त्यावेळेसच प्रत्येक कामामध्ये आपल्याला यशाची प्राप्ती होत असते. कारण का आपल्या पूर्वजांच्या आत्म्यालाच जर शांती मिळाली नाही तर आपल्याला पुढे सुख कसं मिळेल? कारण त्यांचा जर आत्मा तळतळत राहिला तर त्याचे त्याचे जे काही दोष असतात ना तर ते आपल्याला लागत असतात. तर त्यामुळे त्यांच्या आत्म्याला प्रथम शांती मिळणं तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे प्रत्येक अमावस्येला पिंपळाच्या झाडाची सेवा करत चला. प्रत्येक अमावस्येला काही उपाय जे सांगत असते पितरांसाठी ते करत चला. पितरांसाठी दिवे लावत चला. तर हे संपूर्ण उपाय मी सांगत असते, संपूर्ण व्हिडिओ बघत चला, नक्कीच तुम्हाला या उपायांचा फायदा होईल. पितरांसाठी दिवे कशासाठी लावायचे असतात तर बघा, ज्या प्रकारे आपल्याला प्रकाशाची गरज असते त्याच प्रकारे आपल्या पूर्वजांना सुद्धा प्रकाशाची गरज असते. त्यांचा पुढचा जो वाटचाल आहे तर ती खडतर होऊ नये तर त्यासाठी आपल्याला प्रकाशाची आणि त्यांना सुद्धा प्रकाशाची गरज असते. आपलं जे संपूर्ण एक वर्ष असतो तर तो त्यांचा संपूर्ण एक दिवस असतो, इतकं खडतर प्रवास त्यांचा असतो. तर नक्की तुम्ही पितरांसाठी थोडेसे उपाय, थोडीशी सेवा करत चला, याचे फायदे याचे लाभ हे तुम्हाला बघायला मिळतील. जे काही दोष आहे घरातले ते दूर होतात. आणि ज्यावेळेस पूर्वज आपले खुश असतात ना, मग कोणताही दोष घरावरती असू द्या तर त्याचा एवढा परिणाम आपल्यावरती होत नाही. त्यामुळे पितृदोष जर डोक्यावरती असेल ना, प्रत्येक कामात अपयश आपल्याला बघायला मिळत असतं. तर त्यामुळेच पितृदोष प्रथम दूर करणं तितकंच गरजेचं आहे. तर नक्की तुम्ही हे जे उपाय आहेत तर ते करा, नक्कीच तुम्हाला या उपायांचा फायदा होईल. हा जो व्हिडिओ आहे तो तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा शेअर करा आणि नाही शेअर करता आला तर ओरली तरी कोणाला तरी सांगण्याचा प्रयत्न नक्कीच करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.